नमस्ते. जगामधील सगळ्यात मोठी लोकशाही असणाऱ्या भारत देशाची लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि या लोकसभेमध्ये हजारो लोकांनी प्रतिज्ञापत्र सादर केलेलं आहे की त्यांची स्थावर मालमत्ता किती आहे. तर मित्रांनो, या लोकशाहीच्या निवडणुकीसाठी भारताने जवळजवळ पाच हजार करोड रुपयाचा चक्काचूर केलेला आहे. तेव्हा तुमचं आमचं दायित्व ठरतं की या निवडणुकीमध्ये जे निवडणुकीला उभे राहिलेले आहेत त्यांची स्थावर मालमत्ता किती आहे आणि निवडून आल्यानंतर त्यांची स्थावर मालमत्ता तुम्ही प्रत्येक इलेक्शनला त्यांची चेक करायची आहे. माहिती अधिकाराचा अर्ज त्या अनुषंगाने करायचा आहे, कारण आपण दिलेल्या पैशातून ही निवडणूक होत आहे. सर्वांनी निवडणुकीमध्ये सहभाग दाखवा आणि जो निवडणूक निवडून आलेला आहे उमेदवार त्याची आर्थिक स्थिती ह्या वर्षी किती आहे ती तुम्ही माहिती अधिकाराने काढू शकता. धन्यवाद. Dr Vijay Dighe, माहिती अधिकार पुस्तकाचा लेखक. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि फॉलो आणि शेअर करायला विसरू नका.